Preview.
Gondia जिल्ह्यात नुकसान झालेल्या घरांचे व शेतपिकांचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करा. तसेच मुसळधार पावसामुळे निर्माण झालेली पूरपरिस्थितीची आमदार विनोद अग्रवाल यांनी पाहणी केली असून एकही शेतकरी वंचित राहू नये या दृष्टीने काम करण्याचे आमदार विनोद अग्रवाल यांनी आदेश दिले. सचिन बनसोड, विदर्भ प्रतिनिधी, गोंदिया.
और राजा बलि के यहाँ भी जाके, राजा बलि का एक कर्म था कि प्रतिदिन बोले एक सुख बोले मोती दान दिया करते था, जो पहले जाते था।
करके तुम्हारे को पहले पंचनामा याच्या पण दाखवा पंचनामा
भगवान श्री हरि का राजा क्या कहते हैं? रघुकुल रीत सदा चली आई, चाहे बोले मेरे प्राण क्यों न चले जाए, परंतु मैं तीन पग भूमि और अति शीघ्र से शीघ्र धोके बोले कमंडल में रख लिया और वही जल आज बोले गंगा के नाम से विख्यात हुआ।
किती वेळाने काय बिघडते? दोन चार हजार रुपये आपल्या अंगावर येत आहे का? मला सांगा, आपल्या अंगावर येते का?
क्या गंगा के नाम से विख्यात हुआ। और जैसे बलि राजा के सर के बैठे हुए हैं मृतलोक है, इसके नीचे बोले पाताल लोक, सीधे बलि राजा को बोले पाताल लोक में बोले पहुंचा दिया।
त्याची तीन एकर असेल ना, दीड एकर जरी गेली तर त्याचे पूर्ण तीन एकर धरा. ते नियमच आहे ना त्या शेतकऱ्याला. शेतकऱ्याच्या शेती पंचतीस पस्तीस टक्के म्हटलं आहे ना.
और बेटा बोले तेरा मृतलोक में कोई काम नहीं, तू बोले पाताल लोक।
पस्तीस टक्के म्हणजे असं नाही आहे का दहा अं, म्हणजे अर्धा एकरमध्ये नुकसान झालं तर अर्धा एकर धरायची ना अर्धा एकर सोडून द्यायची, हा नियम नाही आहे.
नित सुख संपत्ति धर गंगा को ध्यान, अंत समय में सूर बसे सदा होए कल्याण।
याबद्दल एकदा चर्चा झाली आहे ना आपली का नाही झाली? जो आपले हे तहसीलदार होते कोण, तुम्हारे पास वाले कौन थे?
बोलो श्री गंगा मैया की।
खराब हो गई, दो एकड़ पकड़ेंगे आप?
अपन दो एकड़ पकड़ेंगे, सिर्फ वो दो एकड़ में तैतीस टक्के से ज्यादा नुकसान है तो अपन वो दो एकड़ करेंगे।
नहीं नहीं, अगर वो तीन एकड़ का किसान है, उसकी दो एकड़ खत्म हो गई, इसका मतलब वो किसान का साठ परसेंट नुकसान हुआ टोटल किसानी का. अरे नहीं ना साहब, ई के वाई सी नहीं की अपन ने वो कहीं कितने दिन हो गया ना अपन ने तीन महीने हो गया अपन ने चलाए तो ये आठवां आप पैसा आना लग ई के वाई सी हो गई ना तो पैसा आएगा. हाँ तो बताओ ना, पंद्रह बीस दिन पहले की है. अरे भैया, तू कितने दिन हो गए व्हाट्सएप पे चलाया तो कब डाला बता? डेढ़ दो महीने ज्यादा हो गए.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.